आमच्या प्रचार फेऱ्या झाल्या, त्याच्यामध्ये जनता वसाहत, दांडेकर पूल, पर्वती दर्शन, शिवदर्शन या भागामध्ये आमच्या प्रचार फेऱ्या झाल्या. अतिशय उत्स्फूर्त आता असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांनी आम्हाला वंचित बहुजन आघाडी म्हणून दिलाय. काल सुद्धा आम्ही कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये पदयात्रा झाल्या, कोपरा सभा झाल्या आणि या पदयात्रा कोपरा सभेला कोथरूडकरांनी सुद्धा उदंड असा प्रतिसाद दिलाय. आणि आज आम्ही पर्वती विधानसभा मतदारसंघामधील आपल्या या गजानन महाराज चौकामध्ये आमची कोपरा सभा चालू आहे. आपण सर्वजण बघताय, गेल्या 5-6 दिवसापासून या शहरामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा चालू झाल्या. आमच्याकडे एकच नेता आहे आणि ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मग अशा वेळी आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं की तुमच्या दारामध्ये यायचं, तुमच्यासोबत या पुण्याची दशा आणि दिशा ज्या लोकांनी सत्तेच्या नावाखाली पूर्णपणे बदलली त्यांच्या बाबतीमध्ये कोपरा सभा घेऊन त्यांना तुमच्या समोर जाब विचारायचा. आणि त्यासाठी आम्ही रोज प्रत्येक ठिकाणी कोपरा सभा घेतोय, कारण कोपरा सभेमधून आम्हाला प्रत्येक ठिकाणी नागरिकांना आमच्या पक्षाची भूमिका असेल अथवा भारतीय जनता पार्टीने ज्या या शहराचा खेळखंडोबा केलाय तो असेल, विकासाच्या नावाखाली फक्त तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल 2017 ते 2022 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पुणेकरांनी या भारतीय जनता पार्टीला 100 नगरसेवकांची सत्ता दिली. 100 नगरसेवक, 6 आमदार, 3 खासदार, 1 पालकमंत्री, एवढं मोठं सैन्य या भारतीय जनता पार्टीला पुणेकरांनी दिलं.
पण पुणेकरांना भारतीय जनता पार्टीने काय दिलं अजूनपर्यंत या प्रश्नाचं उत्तर गेली 7 वर्ष झालं आम्हाला कळालं नाही. मागील 2 वर्षापासून या पुणे शहरामध्ये आपल्याला खासदार नाहीये, आपल्याला नगरसेवक नाहीये. बिना नगरसेवकाचे, बिना खासदाराचं आपलं पुणे पोरकं झालंय. का तर भारतीय जनता पार्टीला भीती वाटती की निवडणुका घेतल्या तर संपूर्ण सत्ता आमच्या विरोधात जाईल, पुणेकर जनता आमच्या विरोधात जाईल आणि पुणेकर आमच्या विरोधात गेला तर मग आमचं काय होणार. केवळ या एका भीतीपोटी, केवळ या एका भीतीपोटी भारतीय जनता पार्टीने पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका गेल्या 2 वर्षापासून या शहरामध्ये घेतल्या नाहीत. आज या शहरामध्ये कुठल्याही बजेटच्या बाबतीमध्ये एखाद्या नगरसेवकाकडे तुम्ही जर गेला तर नगरसेवक सांगतो माझ्याकडे सत्ताच नाही, माझी निवडणूकच नाही. परंतु तो नगरसेवक त्याच्या पक्षामध्ये विचारू शकत नाही, कारण यांना सर्वांना माहिती आहे की आम्ही काय नाही करायचं, आम्ही फक्त मोदींचा फोटो लावायचा आणि निवडून यायचं. हो, या पुणे महानगरपालिकेमध्ये गेली 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतोय. गेली 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करत असताना मी अनेक प्रत्येक वेळेस मी विरोधी पक्षामधनं निवडून आलोय. विरोधी पक्षामध्ये असताना विकासाची कामं मी या पुणे शहराला करून दाखवलीत. दक्षिण पुण्यातला नगरसेवक, उपनगरातला नगरसेवक, परंतु सत्तेतल्या नगरसेवकांपेक्षा चांगलं काम करून दाखवतो. हे मी अवघ्या पुण्याला नव्हे तर महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. आणि त्याचे अनेक उदाहरणं आहेत माझ्याकडं. अनेक प्रकल्प मी या पुणे शहरामध्ये कात्रज भागामध्ये उभे करून दाखवलेत. ज्या वेळेस तुम्हाला वाटतं आमच्याकडे इकडं एका बाजूला समोर भारतीय जनता पार्टीचे महापौर आहेत, दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे आमदार आहेत आणि एका बाजूला मी वंचित बहुजन आघाडीकडनं नगरसेवक म्हणून तुमच्या समोर उभा आहे.
गेली 15 वर्ष सातत्याने या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलंय. 2012 साली पुणे शहराचा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय. 6 वर्ष या शहराचा गटनेता म्हणून काम केलंय. 2 वर्ष स्टँडिंग कमिटीत काम केलंय. त्यामुळे मला या शहरामधली समस्या किती आहेत आणि कशा आहेत, आज आपण इथं उभं राहिलोय. वाहतूक समस्या तुम्हाला इथं दिसतीये. आमचे कार्यकर्ते आता चौकात उभे राहिले, तिकडं पोलीस सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. म्हणून आज कुठेतरी या चौकामध्ये ट्रॅफिक सुरळीत चालताना दिसतंय. आम्हाला तुमची काळजी आहे, म्हणून मी या ठिकाणी भाषणाला उभं राहण्याच्या अगोदर कार्यकर्त्यांना सांगितलं की जर आपण या चौकामध्ये उभे राहून भाषण करणार असू आणि आपल्यामुळे जर या इथल्या पुणेकरांना, आपल्या पर्वती भागामधील नागरिकांना जर आपल्यामुळे त्रास झाला तर मला वाटतं की नागरिक आपल्यावरती नाराज होतील. म्हणून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये चौकात स्वतः उभे राहा, ट्रॅफिकची समस्या हाताळा. मला सांगा, पुणे शहरामध्ये परवा दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान तिकडं रेसकोर्स मैदानाला आले होते. आले कुठे? रेसकोर्स मैदानाला. आणि ट्रॅफिक जाम कुठे? पुणे शहरामध्ये. सगळ्या लोकांना वेठीस धरलं जातं. मला वाटतं की येणाऱ्या काही दिवसामध्ये, अवघ्या 2-3 दिवसामध्येच या 6-7 तारखेनंतर ना पुणे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात VIP लोक येतील आणि या शहराचं वातावरण परत एकदा ट्रॅफिकमय करून टाकतील. या वाहतुकीच्या समस्येवरती आम्हाला काम करायचंय. मी एक नगरसेवक म्हणून काम करत असताना माझ्या कामाचा काही लेखाजोखा मी तुमच्या समोर मांडणार आहे. आणि एक विरोधी पक्षातला नगरसेवक जो फक्त नगरसेवक असताना या पुणे शहराच्या नावलौकिकात भर पडावा म्हणून कशा प्रकारे काम करू शकतो, वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्या समोर माझी कामं आणलेली आहेत. परंतु मला पुन्हा एकदा त्या माझ्या सगळ्या कामांना उजाळा द्यायचा आहे तुमच्या समोर.
माझा महापौरांना एक प्रश्न आहे, महापौर साहेब, माझा या शहरातील आमदार धंगेकरांना प्रश्न आहे. धंगेकर साहेब, मोहोळ साहेब, मी जी कामं इथं दाखवतोय ही कामं पुण्याच्या नाही महाराष्ट्राच्या नावलौकिकात भर टाकणारी कामं आहेत, जी मी महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून करून दाखवली. तुमच्या वार्डातली किती कामं तुम्ही दाखवणार? भारतीय जनता पार्टीचे उमेदवार महापौर मोहोळ साहेब सांगतात, मोदींना मत द्या, मोदींची निवडणूक, मोदी साहेबांकडे पाहून मतदान करा, मोदी साहेबांनी हे दिलं, मोदी साहेबांनी ते दिलं, मोदी साहेबांनी 300 बस दिल्या, मोदी साहेबांनी RFD दिलं, मोदी साहेबांनी जायका दिलं. अरे त्यांनी सगळं दिलं, पण तुम्ही काय केलं त्याचं? मला वाटतं माझ्या ऑपरेटर मित्राला मी सांगतो, त्यांनी वसंत मोरेंनी जी कामं या कात्रज परिसरामध्ये करून दाखवलीत, या सगळ्या कामांची मी लिस्ट या ठिकाणी मांडणार आहे. आणि माझी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की आपण ती कामं पाहावीत. मी एक एक काम तुम्हाला वाचून दाखवतो. ज्या ज्या वेळेस वसंत मोरे बाहेर देशात जायचा आणि बाहेर देशात गेल्यानंतर मला वाटायचं ह्या ठिकाणचं हे सुंदर काम माझ्या वार्डात झालं पाहिजे, माझ्या शहरात झालं पाहिजे. त्याकरता मी बाहेर देशामध्ये जाऊन आल्यानंतर आपण सुद्धा बाहेर देशात गेले असताल, परंतु आपण बाहेर देशात गेला की